जगातल्या तमाम गुरुजींना वंदन करतो. तुम्हालाही सर्वांना वंदन करतो, कारण भविष्य काळात तुम्ही कुणाच्या तरी गुरुजी होणार आहात, म्हणून तुम्हाला सुद्धा वंदन करतो. तुम्हाला शिकवणारी वहिनी लहान आहे, पण ती टीचर आहे, तिलाही एकदा वंदन करतो बाळासहित. आयुष्यामध्ये कुणीतरी ऑर्डर द्यावी, शाळेला जॉईन व्हावं आणि मग मास्तर व्हावं, असं काही नसतं. प्रत्येक माणूस प्रत्येक क्षणाला एक टीचर असतो. प्रत्येक माणूस प्रत्येक क्षणाला एक टीचर असतो. तो दुसऱ्यांना विचार देत असतो, दुसऱ्यांना वाट दाखवत असतो, चांगले विचार आदान प्रदान करत असतो, तो टीचर असतो. म्हणजे जन्मलेलं बाळ सुद्धा ते जेव्हा 2-3 वर्षाचं होतं, ते दुसऱ्याला सांगतं, हे नको करू, ते नको करू, हा कोळतंय. हे सुद्धा एक प्रशिक्षण असतं, तो सुद्धा एक टीचर असतो. कुणीतरी तत्वज्ञान सांगणाऱ्या माणसाने सांगितलं, तुमच्या देशातल्या तरुणांच्या मुखातून कुठलं गाणं येतं, त्या गाण्याचा रिदम काय, त्यानुसार त्या देशाची वाटचाल होत असते. आमच्या जयंती असली धन धदडंग टाक, धन धदडंग टाक, हे धदडंग धदडंग चालणारं जे गीत असतं ते अधोगतीचं गीत असतं, ते प्रगतीचं गीत नसतं. आणि मग देश जेव्हा विकासाची बाजू, धर्म म्हणून माणूस जात निसर्ग सांभाळणारीची बाजू ज्या देशात मांडणी होत नसेल, तो देश अधोगतीकडे जाईल, प्रगती साधणार नाही. म्हणून प्रत्येक शिक्षकाने, विशेषतः शाळेत कॉलेजेसमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांनी, प्रत्येक शिक्षक हा आदर्श असला पाहिजे. त्याला कुठलंही व्यसन नसलं पाहिजे. तो 24 तास मुलांच्या बरोबरीने जगणारा शिक्षक असला पाहिजे. असे शिक्षक ज्या देशात घडतील तो देश प्रगतीपथावरती जाणार असतो, तो जात असतो, त्या देशाचा सर्वांगीण विकास होत असतो. नीतिमूल्याचं शिक्षण असेल, विज्ञानाच्या आधारावरती धर्मनीतीचं शिक्षण असेल, जगण्याची रीत असेल, परिवर्तन असेल, स्त्री पुरुष समानता असेल, बालकांचे हक्क असतील, निसर्गाचं संरक्षण असेल, एकूणच मानवी मूल्य विकासाकडे घेऊन जाणारं जे शिक्षण असतं, असे जे ज्या देशात शिक्षण दिलं जातं त्या शिक्षकाचा विजय असो म्हणून आपण एकदा सर्व शिक्षकांच्या नावाने टाळ्या वाजवू. असं शिक्षण ज्या देशात दिलं जातं त्या देशाची प्रगती होते. कधी कधी दुःख वाटतं, आमच्या देशात स्त्री पुरुष विषमता मानली जाते, अधोगामीतला धर्म आम्हाला शिकवला जातो.
बालकांचं शोषण होतं, खून होतात, बलात्कार होतात, दिवसाढवळ्या दलितांची हत्या होते, धिंड काढली जाते. हे सगळं आम्हाला बदलायचं झालं तर पहिल्यांदा शिक्षकांनी बदललं पाहिजे. शिक्षकाला जात नसली पाहिजे, शिक्षकाला धर्म नसला पाहिजे, शिक्षक ही आई असली पाहिजे, शिक्षक एक बहीण असलं पाहिजे, बाप असला पाहिजे, भाऊ असला पाहिजे. या पात्रात जे शिक्षक काम करतात त्या देशाची प्रगती होते. त्या अशा जगणाऱ्या वागणाऱ्या सर्व शिक्षकांना मी अभिवादन करतो. नमस्कार.